तो कसं नाही तो म्हणले नाही का तुझा घे रिमोट, तुझी भाषा शैली लय वापरायची वाली आहे. काय शिकावायची वापरायला काय म्हणजे भाषा वाली दुसरी वापराय काय ते आज तो सारखी एकदा झालं, दोन झालं, तीनदा झालं, चारदा तेच तेच.
चांगली सवय लागते ना, तुम्ही कसं
Hello guys, good morning, welcome to my new blog. Hey guys, चला आलेलो आहे मॉर्निंग वॉकिंगला नेहमीप्रमाणे. अजून सूर्य उज उगवायचा आहे, बघू शकता नुसता प्रकाश आलेला आहे. तर आज जरा लवकर आलेलो आहे, लवकर आवरायचं आणि लवकर जायचं हा प्लॅनिंग चालू आहे. बघूया सक्सेस होतोय का.
नाही.
दोन दिवस तर थोडा लवकर चाललो आहे, आज जरा अजून लवकर जायचं आहे. बघू साहेबांना फिरवायचा पटकन, जरा ह्याला फिरवायला अर्धा तास लागतोय, त्यामुळे जराशी इकडे तिकडे वेळ होतोय, काय करायचं. चला ह्याला फिरवतो आणि मग घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. पण गाईज सकाळ सकाळचं गावाकडचं वातावरण बघू शकता, म्हणजे इकडनं रस्ता साईड नाही, पण चिमण्यांचा सकाळ सकाळचा किलबिलाट, वारा नाही एवढा, पण चिमण्यांचा किलबिलाट सुरू झालेला आहे. मॉर्निंगचा गजर आहे हो सकाळ सकाळचा, बघू शकता. शांत आहे का तुम्हाला ऐकू येईल. आला गाईज हे मॉर्निंगचा गजर इकडचा, कोंबडा, चिमण्या, मोर पण ओरडतात. ते आता कधी तर ऐकू आलं असेल तुम्हाला, पण आता जेव्हा येईल तेव्हा सांग दाखवतो तुम्हाला. चलो पटकन जाऊ, पटकन आवरू. ए काय झालंय? काहीच नाही, बरं चला. वास लागला कशात. चला आंघोळ झालेली, फ्रेश झालेलं आहे. हे मम्मीचं काहीतरी नवीन आज आयटम बनवत आहे, बघू शकता. स्पेशल दिसते आज चटणी, खोबरे चटणी केलेली आहे. आणि ही आहे इडली.
पाण्याची उठतो म्हणतो.
चला थोडं नाश्ता करू आणि मग तुम्हाला भेटू. चला नाश्ता करतोय आता इडली आणि चटणी. हे तर दूध गरम होतेच असतात, चहा पिऊ आणि लागू आपल्या कामाला. तर चला काही साडेसात वाजून गेलेले आहेत. पटकन आता आमची इथं झोपण्याची झोपा लावलेला आहे, आम्ही निवांत पसरलेला आहे. हे आम्हाला काय विचारू नका म्हणते कामाचं बिमाचं, जेवाचं काय असलं मटण बिटन तर सांगा म्हणते, पटकन उठून आम्ही येतो.
कसा आकसून झोपला बघा की, पाय बी एकदम पोटापाशी घेऊन. आता काय बोलणार नाही हो, आता इवळणार पण नाही. माकडं तोंडी. चला जाऊ आता, डबा भरायची वेळ आलेली आहे. डबा भरतच आहे मम्मी, पटकन डबा भरून जाऊ चटकन. चला आल्यावर भेटू तुम्हाला.
तो कसं नाही, तो म्हणले नाही का तुझा घे रिमोट, तुझी भाषा शैली लय वापरायची वाले आहे.
का बसा. मग त्याला चांगली सवय लागते ना, तुम्ही कसं बोल
पैसे कावायला वापरायला काय रे? म्हणजे भाषा
होय म्हातारे गांडे.
मग फालतू सारखी एकदा झाला, दोन झालं, तीनदा झालं, चारदा तेच तेच.
चल बाय चल.
हा.
हे तुम्हाला झाडायला लागतंय ना, तू म्हणून तर.
झाडायला लागते वाघ मारला सगळा.
चल बाय, चल बाय, त्याला बोलवलं बाय.
ये बाळा ये, पप्पा मम्मी भांडायला लागल्यात, आपल्यामुळं भांडतात.
चल चल बाय,
ये दोघं बसू आपण, इथंच बसूया,
हा झालं की एकदा
चल बाय.
तिथं बसूया.
झालं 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 तेच.
बर हो
ते हलतं का माहित नाही का? लापाट
माहित आहे त्याला, काही दुसरं आहे काय माहिती आहे?
बसा.
लापाट आहे का नाही ते?
असू दे की, तुझ्यासारखंच लापाट, पण तुझ्या बरं आहे ते लापाट.
दंगा सुरू झालेला आहे. जसा आलं की दंगा सुरूच आहे यांचा.
हा हा
काय जाताना पण दंगा आहे, आल्यावर पण दंगा, म्हणजे दिवसभर दंगाच आहे यांचा.
नाही, एकदा झालं, दोनदा, तीनदा, चारदा तेच.
मग
असं आहे का?
हा मग त्याला काय आहे का
बास
मुद्दाम बोलवून घेतलं ना, मुद्दाम ह्याने जाणून
हा ते
आहे ना,
बुजून जाणून बुजून ती सवय चांगली लाग.
बस बघितलं येतोय का म्हणजे काय, हा असं म्हणून
येणार
हा सवय
म्हणलं.
काळ्या दगडावरची रे का येणार.
हा बस तीच बसलाय, मग त्याला झाले बाबा, ठीक आहे का?
मग मग सवय चांगली लागते ना.
त्याला भुका लागल्यात, पटकन करा,
हा
बस भुका लागेल, तू पण गतकाळा गोडा आहे.
बाकी काय करू नका. त्याला भुका लाग कटका म्हणजे भुका, आज मटण असताना येत नाही, मग भुका लागल्यावरच येणार तो.
मग काय तर. हा येणार आता तो तो शंभर टक्के येणार.
येऊ द्या,
येऊ दे, तुम्ही झाडत नाही काय नाही.
राहू झाडू नको, आठ दिवसांनी झाड
आठ
प्रश्न असे सुटू शकतात बोलून, भांडायची गरज नाही.
दिवसांनी झाडा आणि तुम्हाला स्वयंपाक पण करत नाही.
हा
हा
चालतंय, हाय डेअरिंग चालते चालतंय, बघूया तरी.
हा चालतंय. चल रे बाहेर, नाही तर त्यांच्या देखत बेल ही मारेल मी. घे बाहेर रे, चांगली सवय लागू दे.
आता बाहेरच आहे की, ये बाय बाय, ये किती ये तिथे येऊ बर.
कशाने बाहेर आहे? चांगली सवय, चांगली सवय लावायला लागते वेळ. वाईट माणसाला वाईट म्हणलं पाच मिनिटं लागत नाही.
आज बघ्या म्हणणार आपल्यामुळं ओ दंगा झाला ना. हम्म कलमवाद पटकन.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर आता कुठं तर वातावरण शांत झालेलं आहे. आता बनवते मग मी शेपूची भाजी.
तुझ्या अंगात तर लय किळा आहे बारीक.
काय
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
काय करायचं, शेपूची भाजी आहे आज, त्यामुळं काय सांगायचं.
येताना घेऊन येऊ का?
कालवण कशाचं आहे बघू जरा. कालवण काय आहे? मटकीची डाळ, कांदा, टमॅटा मिक्सअप दिसते आज.
तुम्हाला आवडत नाही, तुम्ही बाहेर खात जावा मग.
भात आहे आज. इथं शेंगा सुरू झालेल्या आहेत. चला जेऊया भाकरी सगळं स्पेशल, मग भेटूया.
नाही, आताच जागी भेटायला.
बर. साहेबांचं राऊंड मारणे सुरू आहे. अरे बाप रे बाप, ह्याला कोणी बोलवलं? तुला कोण बोलवलं का सर? साहेबांचं राऊंड मारणं सुरू आहे. आपणही राऊंड मारू आणि ब्लॉगला एंडिंग करू. एंडिंग केलं की जरा निवांत फिरू, एडिटिंग करू आणि मग तुम्हाला भेटू. अय्यो, तुला बोलवलं नाही मी, तू कशाला आलास इथं? काळी ठकणी आहे तू, ठकणी. हां, तू ठकणी काळी, ती पण काळी काळी ठकणी. हा मेरी जान. अरे बापर. चला ब्लॉगला संपूया, संपूया का ब्लॉगला? तर ब्लॉगला संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते लिए हजार तर बाय बाय कर, बाय बाय, नीट कर, बाय.